माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घरामध्ये सर्वांनी एकत्रपणे जेवण केले. आजी आजोबा एका नातवांसोबत लग्नाला गेले. सहा वर्षे चिमुरड्याचे पप्पाही कामानिमित्त बाहेर पडले असता साडेनऊ ते सव्वा बाराच्या दरम्यान त्या मातेने आजी आजोबांच्या लाडक्या नातवाचे शिर कुऱ्हाडीने छाटून धडावेगळे केल्याची क्रूर घटना माढा तालुक्यात कवे येथे घडली. त्यानंतर मुलाची हत्या करून सासऱ्याला फोन करून देखील सांगितले. हृदय पिळवून टाकणाऱ्या या घटनेने जिल्ह्याला हादरून लावले आहे. या घटनेनंतर चिमुरड्याच्या आईनेही तणनाशक औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला असून तिच्यावर कुर्डवाडी येथील एका खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मुलाच्या हत्येमागील कारणाचा उलगडा पोलिसांकडून अजून झालेला नाही. प्रणव गणेश चोपडे, वय वर्ष सहा, राहणार कवे, तालुका माढा असे मृत बाळाचे नाव असून ही घटना सोमवारी सकाळी साडेनऊ ते सव्वा बाराच्या दरम्यान घडली. रस्त्यावर बोगद्यालगत ही घटना घडली. घटनेनंतर घरातच छोटा प्रणव रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. जवळच एक कुऱ्हाड, झाडू, पायाच्या खुणा दिसत होत्या. त्याचे शरीरही धडापासून वेगळे केले होते. घटनेची माहिती मिळताच करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपात्रे, पोलीस उपनिरीक्षक सारिका गुटकळ यांच्या सहाय्याने ग्रामीण पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली व या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावर करीत आहेत.